नमस्कार भक्तांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा उपायाबद्दल जो लाखात एक मानला जातो. धनत्रयोदशीच्या या पवित्र दिवशी जर हा उपाय श्रद्धेने, मनापासून आणि भक्तीने जर केला तर लक्ष्मी माता स्वतः घरात स्थिर होते. धन, सुख, समृद्धी आणि आरोग्य यांचे वर्षभर आशीर्वाद मिळतात. हा उपाय आहे शेणाची पणती आणि मुठभर धने याचा. आता तुम्ही विचाराल, एवढं साधं, एवढं छोटं? पण हो, देवाच्या दरबारात लहान गोष्ट मोठी असते, जर ती भावनेने केली तर. धनत्रयोदशी हा दिवाळीचा पहिला सण आहे. कार्तिक कृष्ण पक्षातील त्रयोदशी म्हणजेच अमावस्येच्या 2 दिवस आधी हा दिवस धनत्रयोदशी म्हणून साजरा केला जातो. या दिवशी धन्वंतरी प्रकट झालेली असते, जे आयुर्वेदाचे देव आहेत. त्याच दिवशी माता लक्ष्मी समुद्रातून प्रकट झाली होती. म्हणून या दिवशी केलेले प्रत्येक दान, पूजन, दीपदान, मंत्रजप आणि उपाय हे अनंतपटीने फळ देतात. आता हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे की शेणाचीच पणती का वापरायची? आपण साधारण मातीची पणती वापरतो, पण शेणाची का? तर शेण म्हणजे गाईचं गोमय. गाईला आपण गोमाता म्हणतो. तिचं शेण हे पवित्र, शुद्ध आणि रोगनाशक असतं. वास्तविक गोमात नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्याची क्षमता असते. जेव्हा आपण शेणाची पणती बनवतो आणि ती पेटवतो, तेव्हा त्या दिव्याचा प्रकाश आणि सुगंध वातावरण शुद्ध करते, नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि घरात लक्ष्मीची स्थिरता निर्माण करते. गाईचं शेण हे पंचगव्य आहे. गाईचं शेण हे पंचगव्यपैकी एक आहे आणि ज्या घरात शेणाचा वापर होतो ते घर देवाचे स्थान बनते असं शास्त्र सांगतं. आता आपला दुसरा घटक आहे मुठभर धणे. आपण पाहिलं की पहिला घटक होता आपला शेणाची पणती, तर आपला दुसरा घटक आहे मुठभर धणे. धणे म्हणजे धान्य, म्हणजे जीवनाला पोषण देणारा घटक. धनत्रयोदशी या शब्दातच धन आहे, बरोबर? धन म्हणजे पैसा, संपत्ती, आरोग्य आणि शांती. या दिवशी मूठभर धणे घेऊन लक्ष्मी मातेच्या चरणी ठेवायचे आणि म्हणायचं, माता लक्ष्मी, माझ्या घरात सुख समृद्धीचे धान्य कधीच कमी होऊ देऊ नको. पुढे ते धणे घरात ठेवायचे किंवा काही भाग स्वयंपाकघरात जपून ठेवायचा. यामुळे वर्षभर अन्नधान्याची आणि संपत्तीची कमतरता जाणवत नाही असं मानतात.
आता आपण पद्धत जाणून घेऊयात. हा उपाय अत्यंत सोपा आहे, पण मनातून करायचा आहे. सकाळी लवकर उठून स्नान करा, घर स्वच्छ करा. धनत्रयोदशीच्या दिवशी विशेषतः घरातील कोपरे स्वच्छ ठेवणे आवश्यक आहे, कारण माता लक्ष्मी स्वच्छतेत राहते. गाईच्या शेणाची पणती तयार करा. ती पणती आपण आपल्या अंगणात, देवघरात किंवा घराच्या मुख्य दरवाजावर ठेवू शकता. त्या पणतीत तूप भरायचं आहे. शक्य असल्यास गाईचं तूप वापरा आणि पणती लावताना असा मंत्र म्हणा, ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः, ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. हे म्हणत दिवा पेटवा आणि मुठभर धने ताटात ठेवा. त्या ताटात लक्ष्मी मातेचा फोटो ठेवा किंवा मूर्ती ठेवा आणि धने अर्पण करताना म्हणा, हे माता, जशी तुझ्या आशीर्वादाने क्षीरसागरातून संपत्ती प्रकट झाली, तशीच माझ्या जीवनात ही अन्नधान्य, संपत्ती आणि आरोग्य यांचे आगमन होवो. आणि आरती करा, प्रसाद ठेवा आणि दिवा जळत ठेवा. तो दिवा शक्यतो रात्रभर जळू द्या, कारण धनत्रयोदशीची रात्र ही लक्ष्मी प्रकाशाची रात्र असते. आता आपण जाणून घेऊयात की या उपायामागचं आध्यात्मिक अर्थ काय असतो. हे केवळ धार्मिक विधीच नसतात, हे मनाच्या शुद्धीचे माध्यम आहे. जेव्हा आपण शेणाची पणती लावतो तेव्हा आपण अंधारातून प्रकाशाकडे जातो आणि ती पणती म्हणजे आपल्या मनातील आशेचा, विश्वासाचा प्रकाश. मुठभर धणे म्हणजे निसर्गाची देणगी. आपण जेव्हा ते अर्पण करतो तेव्हा आपण निसर्गाला सांगतो, माझ्याकडे जितकं आहे ते मी तुला अर्पण करतोय आणि तू मला त्याचं 100 पट परत दे. अशी भावना जिथे असते तिथेच लक्ष्मी स्थिर राहते. शेकडो लोक सांगतात की त्यांनी हा उपाय केला आणि त्यांच्या आयुष्यात बदल झाला. कुणाचं नोकरीचं काम झालं तर कुणाचं अडलेले पैसेसुद्धा मिळाले. कुणाचं घर शांतीचं परत आलं तर कुणाचं आरोग्यसुद्धा सुधारलं. हा योगायोग नाहीत, कारण जेव्हा श्रद्धा आणि कृती एकत्र येतात तेव्हाच चमत्कार घडतात. आता आपण बघूया लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, आपल्या घरात लक्ष्मीचा वास कायम राहण्यासाठी, लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी काही छोटे नियम आहेत, ते आपण बघूयात. लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी घर नेहमी स्वच्छ आणि सुगंधी ठेवा. सायंकाळी नेहमी दिवा लावा. स्वयंपाकघरात धणे, तांदूळ, गहू यांना पवित्र मानून ठेवावे.
देवीला आवाज, भांडण आणि राग आवडत नाही. तर आपण भांडण आणि आवाज, घरात क्लेश अजिबात करू नये. घरात कधीही अन्न वाया जाऊ देऊ नका. अन्न म्हणजेच लक्ष्मी. हा उपाय करताना मनाची भावना आणि मनाचे विचार चांगले आणि शुद्ध ठेवावेत. मी श्रद्धेने करत आहे, मला लाभ व्हावा, पण मी कुणाचं वाईट करत नाही. कारण लक्ष्मी माता तेथे स्थिर असते जिथे शांती, सद्भावना असते. आता आपण थोडं खोलात जाऊ. आपण जेव्हा शेणाची पणती लावतो तेव्हा ती केवळ बाह्य प्रकाश नसते, तर आपल्या अंतर्मनाचा प्रकाश असते. तो दिवाच सांगतो, मनातील नकारात्मक विचार जाळून टाका. ते शेण म्हणजे मातीशी जोडलेला अहंकारमुक्त भाव असतो. जेव्हा आपण त्या शेणातून पणती बनवतो तेव्हा आपण म्हणतो, मी मातीसारखा नम्र आहे, देवा तू मला प्रकाशित कर. आणि ते मुठभर धणे, ते दर्शवतात की संतोष म्हणजेच जितकं आहे त्यात सुख मानणं. जेव्हा आपण हे लक्ष्मीला अर्पण करतो तेव्हा विश्व आपल्याला अधिक देतं, कारण आपण कृतज्ञ आहोत. धनत्रयोदशीच्या दिवशी त्या रात्री थोडा वेळ शांत बसा. दिव्यांचा प्रकाश बघा. त्या प्रकाशात लक्ष्मीचे स्वरूप पहा. डोळे मिटा आणि म्हणा, लक्ष्मी माता, माझ्या घरात प्रकाश राहो, माझ्या मनात शांती राहो. हे शब्द दरवर्षी म्हणत राहिलात तर जीवनात स्थिरता, प्रसन्नता आणि समृद्धी कायम राहील. एक छोटीशी कथा सांगते. एकदा एका आजीबाईंनी हा उपाय केला होता. त्यांचं घर फार साधं होतं, पैशांची तंगी होती, पण त्यांनी भक्तिभावाने हा उपाय केला होता. त्या म्हणाल्या, मी दिवा लावताना दिव्यासमोर म्हटलं, माता, मला जास्त काही नकोय, फक्त माझ्या लेकरांचं पोट भरू दे. त्याच आठवड्यात त्यांचा मुलगा शहरातल्या दुकानात कामाला लागला. थोड्याच दिवसात घरात स्थिरता आली. त्या आजी म्हणत होत्या, धन नाही आलं पण समाधान मात्र आलं, आणि तेच खरं धन असतं. आता हे उपाय करून झाल्यानंतर काय करायचं, तर दिवा जळून झाल्यानंतर त्या जागेवर ठेवलेले धने जे असतात ते दुसऱ्या दिवशी सकाळी गाईला द्यावेत. गाईला अन्न देणं म्हणजे परमपुण्य. त्यावेळी मनात म्हणायचं, माते, हे अन्न तुला अर्पण करते, माझ्या घरातली अन्नाचा आणि आनंदाचा वर्षाव होत राहो.
विश्वास ठेवा, देवाला भाव भावतो, पदार्थ नाही. तुम्ही ज्या मनाने हा उपाय कराल तसाच परिणामसुद्धा मिळेल. मन शुद्ध ठेवा, विचार पवित्र ठेवा. त्या पणतीचा प्रकाश फक्त घरात नाही तर तुमच्या आत्म्यातही उजेड पसरवेल. म्हणूनच म्हणते, या धनत्रयोदशीच्या रात्री हा उपाय करा. गाईच्या शेणाची पणती लावा, मुठभर धणे ठेवा आणि देवीला म्हणा, माते, तू आमचं जीवन उजळवलं, तू आमचं जीवन उजळव. त्या क्षणी तुमचं घर, तुमचं मन आणि तुमचं भाग्य सगळं प्रकाशमान होईल. स्वामींचं नाव घ्या, श्री स्वामी समर्थ, आणि लक्ष्मी मातेच्या पावलांचा आवाज तुम्हाला जाणवेल. तोच खरा धनाचा दिवस, तोच खरा दीपोत्सव. चला तर मग या धनत्रयोदशीच्या दिवशी हा छोटासा पण श्रद्धेने केलेला उपाय नक्कीच करा. देवी लक्ष्मी तुमच्या घरात, मनात आणि जीवनात सदैव वास करो हीच प्रार्थना. स्वामी महाराजांचे आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहो. श्री स्वामी समर्थ. आणि हो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मी आणि स्वामी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.